पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज दिवस आहे पाचवा. कंटिन्यू व्हिडिओ बनवण्याचा आज दिवस पाचवा आहे. पाचवा दिवस एवढा कठीण जाणार आहे. पावसाने सकाळपासून एवढी जोरदार हजेरी लावली की पूर्ण दिवसभर जो दिनक्रम आहे तो करणं अशक्य होणार आहे असं वाटायला लागलं आहे. पण आता जबाबदारी तर आहे गुरांची, ती तर पार पाडावी लागणार. मोठा भाऊ गेला आहे बैला सोडण्यासाठी सात वाजता, आता झालेत साडेसात. फुलांची जी जबाबदारी आहे, फुल आणि देव पूजणे, ती आज मी घेणार आहे. आणि आज सुरुवातच करूया बोललो वर्कआउटपासून. दोन दिवस व्यवस्थित वर्कआउट करायला मिळत नाही आहे, त्यामुळे सुरुवात करूया आज वर्कआउटपासून. आजच एका शेतकऱ्याची व्हिडिओ बघितली, खूप छान वाटली. यंग मुलगाच आहे, आपल्यासारखाच तीस वर्षाचा. खूप छान दोन तीन ओळी बोलला, मनाला लागून गेल्या त्याच्या. आयुष्य खूप सुंदर आहे, जगता आलं पाहिजे. आयुष्य खूप सुंदर आहे, जगता आलं पाहिजे. कोण काय बोलतं आहे त्याच्याकडे दुर्लक्ष करता आलं पाहिजे. कोण काय बोलतं त्याच्याकडे दुर्लक्ष करता आलं पाहिजे. पडेल ते काम करता आलं पाहिजे. आता तुमच्याशी हे शेअर करण्याचं कारण एकच आहे की आपण हे काम करत असताना बऱ्याचशा लोकांना सवय असते, स्वतः काहीच करत नाही, पण जे दुसरे करतायत त्याच्यामध्ये टांग लढवायची किंवा काडी करायची सवय ही त्यांना नेहमी असते. तर त्यामुळे तुमच्याशी हे शेअर करतो आणि असं वाटलं थोडंसं की आवडलं हे जे तो वाक्य बोलला हे एकदम आपल्याशी रिलेटेड आहे. लोकांना वाटतं की हे जे करतो आहे हे केल्यानंतर काय मिळत तर नाही आहे, पण सगळ्याच गोष्टी काहीतरी मिळावं म्हणून नाही. आता ही जबाबदारी आपल्यावरती पडली आहे तर त्यामुळे आपण ती मुकं जनावर आहे त्यासाठी आपण त्यांना सांभाळतो आहे. आता भविष्यामध्ये याच्यातून काय फायदा होईल नाही होईल तो नंतरचा भाग आहे, पण आता ते आपल्या दारामध्ये आहेत तर त्यांना सांभाळणं ही आपली जबाबदारी आहे. तर लोकांच्या पोटात ते पण दुखत आहे की हे जे करतायत ते कशासाठी करतायत, काय मिळणार आहे याच्यातून, बरोबर ना. पण सगळ्यात गोष्टी काहीतरी मिळाव्या म्हणून नाही, समाधान मिळावं म्हणून. लाखो करोडो पण कमवले तरी पण संध्याकाळी तुमचं पोट हे भाकरीनेच भरणार आहे. आणि ही जी भाकरी आहे ना, हा शेतकरीच कमवतो. किती पण खचून गेला तरी तो शेतकरी हारून जात नाही, परत नव्याने उभा राहतो. तोच आपण एक शेतकरी आहे आणि आपण लास्टपर्यंत एक शेतकरीच राहणार. किती पण आपल्याकडे पैसा जरी आला तरी आपण शेती काय सोडणार नाही, कोणत्या ना कोणत्या माध्यमातून आपण शेती करणार. आणि प्रत्येकाने ज्यांना ज्यांना पॉसिबल आहे त्यांनी ही शेती केलीच पाहिजे. तो डायलॉग आहे ना, शेती विकायची नसते राखायची असते, तो खरा आहे. कारण तुम्ही जर गाडी विकलात तर शेती नाही घेऊ शकणार, पण जर शेती विकलात तर तुमच्या दहा बारा गाड्या घेऊ शकता, पण ती शेती विकायची नाही आहे, आपल्याला राखायची आहे. त्या शेतीतनं दहा पंधरा गाड्या आज ना उद्या आपल्यासमोर उभ्या राहतील. ते व्हिडिओ पण तुमच्यापर्यंत
हे बघा, एक डेमो दाखवतो तुम्हाला आईचं प्रेम काय असतं. हा वासरू आहे आणि ही गाय आहे. आता मी हिला पकडलंय तर ही अक्षरशः मला मारायच्या फिराकमध्येच येते इकडे. आता गेम झाला असता माझा. आज तर फुल खजाना आहे, जास्त काय तकलीफ घ्यायची गरजच नाही, एकदम हाताशी फुलं.
अशा प्रकारे हार बनवून झालाय माळ. आता देवपूजेची तयारी झालेली आहे, सगळी देवपूजा करून घेऊया, बाकीच्या कामांना लागूया. बाजूला हो, ए बाजूला.
माकड माकडनी पाडला ना.
चला तर रोजच्या जीवनातून दगदगी तर असतेच आपल्याला, पण आज नवा गावामध्ये आरोग्य शिबिर आहे. आपल्याला तर काय झालं नाही, ठणठणीत आहे आपण. म्हाताऱ्या माणसांसाठी फ्री चेकअप आहे, तर बघूया हॉस्पिटलमध्ये जाऊन नक्की काय काय आज प्रोग्राम आहे. हे एक आपल्या गावातलं सुंदर असं हॉस्पिटल आहे आणि हॉस्पिटलच्या आतमध्ये गेल्यानंतर थोडी चर्चा होती लोकांमध्ये की हा यूट्यूबवरती व्हिडिओ बनवणार आहे. त्यामुळे थोडंसं मनाला समाधान वाटलं की चार लोकांपर्यंत आपले व्हिडिओ पोचत आहेत आणि लोकांना ते आवडत आहेत सुद्धा. आणि लोकं बोलत होते की चांगल्या व्हिडिओ काढ, हा व्हिडिओ काढ, हे जे एक प्रदर्शन मांडलं आहे हे लोकांपर्यंत पोचून दे, आणि आपण ते साधन लोकांपर्यंत पोचवतो आहे ह्याचा पण मला अभिमान आहे. सुंदर असं आरोग्य क्षेत्रातलं हे प्रदर्शन होतं. लहान मुलांचा आहार कसा प्रकारे पाहिजे सकस, आणि वयोवृद्ध माणसांना आणि सगळ्यांनाच फ्री चेकअप होतं. जे काय असेल ते फ्री चेकअप होतं इथे. लोकांचा पण चांगला प्रतिसाद होता.
अतिशय सुंदर वाटलं गावासाठी असं काही ज्या योजना असतात आणि त्या योजना चालू असताना माझा तिकडे सहभाग होता आणि माझ्यामार्फत हे चार लोकांपर्यंत पोचेल ह्याचा मला अतिशय अभिमान आहे. कारण गावासाठी आपल्या दोन मिनटं चार मिनटं आपली जर लागू पडली दिवसातली तर आपल्यासाठी अभिमानाचीच गोष्ट असेल. आणि गावातले जे कर्मचारी होते अतिशय सुंदर असं काम करतात आणि अतिशय सुंदर लोकांना मार्गदर्शन केलं या लोकांनी लोकांनी पण चांगला हे दिला. आपली जेव्हा आपण गाडी काढतो आपण तेव्हा आपल्याला एक ना एक तरी हे भेटतोच की कोण नाही कोणतरी.
थांबा.
वाटेतल्या आजोबांना आपण लिफ्ट देतोय. हळू आजोबा.
हो.
डीके काका आपल्याला भेटलेत. डीके काकांना जरा लिफ्ट देतो. डीके काकांनी काळ गाजवलाय तेव्हा. काय काका, गुरं होती ना तुमच्याकडे भरपूर?
गुराशी नाही हो.
मग नाही नाही पहिली भरपूर गुरं होती ना?
आमची होय.
हा होती की नाही?
होती हो.
होती ना.
आता हो,
आता आता काय तो काळ राहिला नाही.
पोस्टमिंट गेले.
हो, पो पोस्टमॅन गेले कुठं? आहेत मुंबईला गेलेत.
आता म्हातारे होय काय?
हा हो, मुंबईला आहेत तर.
हो, आम्ही पिलवलीत मोड्यात नागरकी करायचं ना, तिकडे पैसे घेऊन यायचे.
हा हा एक नंबर माणूस आहे तो. रवी मास्तर पण आहेत, रिटायर झाले ते रवी मास्तर.
हम्म.
हा सोडू इथं.
हा सोडा.
माणूस प्राणी हा अतिशय धोकादायक आहे सगळ्यांसाठीच. गाड्या जेवढ्या आपल्यासाठी सुख सोयी देतात पण कोणाचा तरी जीव घेतात. कोणाची तरी गाडी गेली याच्यावरून बिचारा. नमस्कार मंडळी, संध्याकाळचे वाजलेत पाच वीस, तसा जास्तच लेट झाला आहे. तर डायरेक्ट आता जाताना बोरिंग विहिरीचं पाणी चालू करून साफसफाईला चालू करतो आणि गुरं जी आहेत ती सोडून लावतो, कारण सकाळी जास्त लोड येतो शेण काढायला, जास्त जमा होतो. त्यामुळे आज दिवसभर आलोच नव्हतो भाव असल्यामुळे. आज आपल्याला आराम होता, आज बाकीची कामं करून घेतली होती. वेळ न वाया घालवता सगळ्या जनावरांना पहिला सोडून घेतो आणि साफसफाई करून एक अर्धा तास एक तास त्यांना चरायला सोडतो. आता अंधार व्हायची वेळ आली, त्यामुळे जास्त वेळ नाही ठेवू शकत, पण तेवढाच त्यांना आधार थोडा पोटाला. मग डायरेक्ट उद्या. चल या.
दिवस मावळतीला आलेला आहे. पूर्ण दिवस आज जवळपास संपतच आलेला आहे. आपली आज अर्धा दिवसाची जवळपास सुट्टीच होती. घरामधलीच कामं करत होतो, देवपूजा वगैरे. आज एक दिवसाचा आराम होता आपल्याला. आता झालेत पाच तीस, साडेसहा एक तासपर्यंत यांना थांबवतो. त्यांना पण बरीच भूक लागली दिसते. आज सगळी कामं एकदम जल्दी फायमध्ये झालेत, चेन वगैरे फटाफट काढून. बोरिंगला मोटरला पाणीच येत नाही आहे, काय झालं समजत नाही. माझ्या हात लागल्यावर का पाणी येत नाही. सकाळी भावाने चालू केलं, फुल स्पीडमध्ये पाणी होतं. आता मी चालू केलं तर पाणीच येत नाही आहे. चल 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 चला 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 चला. दोन मिनटामध्ये बांधून घेतो सगळ्यांना आणि आजचा दिवस इथेच संपतो असा घोषित करतो. उद्या सकाळी पुन्हा भेटू.